काँग्रेस नेते व खासदार राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेचे नाशिक शहरात जोरदार स्वागत करण्यात आले. गुरुवारी दुपारी भारत जोडो न्याय यात्रा द्वारका येथे दाखल झाली होती. नाशिक शहरात काँग्रेस पक्षाचे नेते खासदार राहुल गांधी यांचा रोड शो तसेच चौकसभा देखील उत्साहात पार पडली. त्यामुळे काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यात उत्साहाचे वातावरण होते. ठिकठिकाणी काँग्रेस पक्षाचे ध्वज व खासदार राहुल गांधी यांच्या स्वागताचे फलक लागलेले होते. संपूर्ण यात्रेदरम्यान सर्वत्र चोख पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला होता. शहराच्या अनेक भागातील वाहतूक व्यवस्थेत देखील बदल करण्यात आले होते. भारत जोडो न्याय यात्रेला उत्तर महाराष्ट्रातून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला होता. त्या पार्श्वभूमीवर गुरुवारी दुपारी ही यात्रा नाशिक शहरात दाखल झाली होती. नाशिक शहराच्या द्वारका सर्कल येथून रोड शोला प्रारंभ झाला. द्वारका सर्कल ते सारडा सर्कल, तेथून फाळके रोडवरून अब्दुल हमीद चौकापासून खडकाळी सिग्नल ते शालिमारवरील इंदिरा गांधी यांच्या पुतळ्यास अभिवादन करून हा रोड शो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत पार पडला. तेथे पुतळ्यास अभिवादन करून चौकसभा पार पडली. या सभेत खासदार राहुल गांधी यांनी भाजप सरकार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर बोचरी टीका केली. यावेळी माजी मंत्री शोभा बच्छाव, राजाराम पानगव्हाणे, जिल्हाध्यक्ष डॉक्टर तुषार शेवाळे, शहराध्यक्ष आकाश छाजेड, प्रदेश सचिव राहुल दिवे यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. द्वारका ते शालिमार दरम्यान झालेल्या रोड शोमध्ये शिवसेना, उबाठा, राष्ट्रवादी, शरद पवार गटाचे पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते सहभागी झाले होते. शिवसेनेसह राष्ट्रवादीच्या मंडळींनी खासदार राहुल गांधी यांचे जल्लोषात स्वागत केले.
ढोल ताशा लेझिम पथकाच्या सहभागाने रोड शो पार पडला. रोड शोला नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी केली होती. विशेषतः मुस्लिम समाज बांधव, तरुण, महिला यांचा मोठा सहभाग रोड शोमध्ये होता. खासदार राहुल गांधींचे ठिकठिकाणी स्वागतही करण्यात आले. चौक सभेनंतर सायंकाळी खासदार राहुल गांधी त्र्यंबकेश्वरी रवाना झाले. तेथे त्यांनी मंदिरात जाऊन अभिषेक तसेच पूजनही केले. AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, नाशिक.